महाराष्ट्रात प्रथमच पुण्यातील लोकमान्य हॉस्पिटल फॉर स्पेशल सर्जरी या हॉस्पिटलमध्ये रोबोटिकच्या साह्यानं करण्यात येणाऱ्या गुडघ्यावरील सांधेरोपण शस्त्रक्रियेत सिरॅमिकचा सांधा वापरण्यात आला आहे. ही शस्त्रक्रिया पुण्यातील सुप्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ डॉक्टर नरेंद्र वैद्य यांनी यशस्वी केली. या विशेष शस्त्रक्रियेबद्दल बोलताना नरेंद्र वैद्य म्हणाले की, गुडघ्यावरील सांधेरोपण शस्त्रक्रियेत आमूलाग्र बदल होतो आहे. या शस्त्रक्रिया अधिक यशस्वी व्हाव्यात म्हणून जगभरातील तज्ज्ञ संशोधनात्मक अभ्यासाद्वारे विविध प्रयोग करत असतात. शस्त्रक्रिया यशस्वी होण्यासाठी अत्याधुनिक तंत्रप्रणाली, सुसज्ज थिएटर, निष्णात सर्जनची टीम, त्याचबरोबर उत्तम दर्जाचा इम्प्लांट असणं गरजेचं असतं. आजकाल गुडघेदुखी ही तरुण वयात सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसून येते. त्यांच्यामध्येही संधिवाताचं प्रमाण वाढतंय. अशावेळी वय कमी आहे म्हणून रुग्ण शस्त्रक्रिया टाळण्याचा किंवा पुढे ढकलण्याचा प्रयत्न करतात. तरुण वयात सर्जरी केल्यास पुन्हा काही वर्षांनी सांधेरोपण सर्जरी करावी लागते, म्हणून हे दुखणं सहन करत राहतात. त्यांचा दैनंदिन जीवनातील हालचालीवर परिणाम होतो. या दृष्टीनं इम्प्लांटचं आयुर्मान वाढण्यासाठी सातत्यानं प्रयत्न चालू असतात. त्या दृष्टीनं या इम्प्लांटचा फायदा होणार आहे. गुडघ्याच्या सांधेरोपण शस्त्रक्रियेत वापरण्यात येणाऱ्या कृत्रिम सांध्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या धातूऐवजी आता सिरॅमिकचं मटेरियल वापरण्यात येणार आहे. याचं वैशिष्ट्य असं की हे मटेरियल रुग्णाच्या आंतरप्रकृतीतील ऊतीशी साधर्म्य असणारं असल्यामुळं शरीराशी सहज जुळवून घेण्यास मदत करणार आहे. पर्यायानं ॲलर्जी असणाऱ्या रुग्णांसाठी हा एक उत्तम पर्याय होऊ शकतो. इन्फेक्शनचा धोकाही कमी होऊ शकतो. बऱ्याच वेळा शस्त्रक्रियेत CT scan, MRI सारख्या तपासण्या करताना आर्टिफॅक्ट येतात, त्यामुळं निदानात बाधा येऊ शकते. परंतु या इम्प्लांटमुळे अचूकतेमध्ये कोणताही फरक पडत नाही. तसंच रुग्णांच्या शस्त्रक्रियेत्तर हालचालीत सुधारणा सहजता येऊ शकते. नी सोसायटीच्या स्कोअरच्या अभ्यासानुसार रुग्णास वेदना कमी व दैनंदिन कामात सुलभता येते असं दिसून आलंय. या इम्प्लांटचं आयुर्मानही इतर इम्प्लांटच्या तुलनेत अधिक असल्याचं सांगितलं जात आहे.
नमस्कार, मी doctor Narendra Vaidya, Managing Director of Lokmanya Group of Hospitals आणि चीफ ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन, लोकमान्य हॉस्पिटल. आज आपण बघतो की आजच्या जीवनशैलीमध्ये गुडघेदुखीचं प्रमाण विशेषतः स्त्रियांमध्ये खूप वाढत चाललेलं आहे आणि या अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तो चौथ्या टप्प्यात आर्थरायटिस पोहोचतो तेव्हा सांधेरोपण शस्त्रक्रियेची त्यांना गरज लागू शकते. आज आपण बऱ्याच वेळेला आम्हाला दिसून येतं डॉक्टर लोकांना की तरुणपणी आपल्या सांध्यांची झीज होण्याचं प्रमाण पण खूप वाढत चाललेलं आहे. तसंच ॲक्टिव्ह जीवनशैली पण आपल्याला शेवटपर्यंत टिकवायला लागते आणि ह्याकरता आपल्याला सांधे जे जुन्या प्रकारचे होते ते साधारण 15-20 वर्ष टिकायचे, परंतु याकरता कंटिन्युअस जगामध्ये संशोधन चालू होतं आणि चांगल्या प्रकारचे मटेरियलचे सांधे निर्माण करण्यासाठी अव्याहत प्रयत्न चालू होते.
मला सांगण्यास आनंद वाटतो की आता लोकमान्य हॉस्पिटलतर्फे देशामधली पहिली सिरॅमिक जॉईंटची शस्त्रक्रिया आज लोकमान्य हॉस्पिटलमध्ये पार पडणार आहे. सिरॅमिक जॉईंट म्हणजे हे मटेरियल जे असतं ते कुठल्याही ॲलर्जीशिवाय येणारं मटेरियल असतं. त्याच्यामध्ये फ्रिक्शन खूप कमी होतं आणि याचं लाईफ जे आहे ते आपल्याला खूप जास्त मिळू शकतं. म्हणजे कदाचित ह्याला परत रिव्हिजन सर्जरी न लागण्याची शक्यता खूप असते, परत सर्जरी लागण्याची. त्यामुळे तो गरजू पेशंटसाठी खूप एक आशीर्वाद ठरणार आहे आणि त्यामुळं पेशंटचं जीवनशैली सुधारण्यामध्ये, पेशंटचे डिफॉर्मिटीज म्हणजे जे पायाला बाक आलेले असतात, वाकडेपणा आलेला असतो, हे सगळं बरं होण्यासाठी खूप मदत होणार आहे.
ते दाखवा ना सर एकदा, तुम्ही मगाशी दाखवलं होतं. आणि खाली.
हां, ओके. या या. अरे.